संस्थेच्या नसल्यामुळं मी स्वयंसेवक म्हणून संस्थेचा आपल्या सगळ्यांचं पहिल्यांदा स्वागत करतो. या खरं म्हणजे संस्थेच्या माध्यमातून सुषमा ताईंनी काही प्रश्न माझ्यावरती त्यांनी सांगितलं की या पुढे काय, त्या दृष्टीने मी खरं बोलणार आहे, मी बाकी काही बोलणार नाही. पण ज्या महात्मा बसवेश्वरांच्या कर्मभूमीमध्ये खरं म्हणजे ज्या शरणांनी निर्माण केलेली ही भूमी आहे, तिथंच असे हे शरण निर्माण होऊ शकतात, असे द्रोणाचार्य निर्माण होऊ शकतात. ही भूमी पवित्र आहे आणि ती भूमी पवित्र तशीच राहण्यासाठी आता सरांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही जे निवृत्त झालेले सुरुवातीपासून जे प्राचार्य असतील किंवा प्राध्यापक असतील त्यांचा एक वर्गवारी करून आम्ही त्यांची यादी काढली आणि त्यांचा विचार आमच्या सोबत पुढे नेण्यासाठी या संस्थेला आम्ही पुन्हा विचार तो करतोय, तो सगळ्यात महत्वाचा आहे. म्हणून सरांनी सांगितलं की तुमची ओळख, सरांना आमची ओळख राहणं साहजिक आहे. म्हणून मागच्या आमच्या संस्था चालकांनी जे काही काम केलं असेल, ज्या काही ज्या इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण केलं असेल, ज्या बसवभूमीमध्ये देशिकेंद्र महाराजासारखा एक बसव विचारधारेचा माणूस जो एकोणीसशे बेचाळीस पासून बसव विचारधारा तो सांगत असताना ही निर्माण झालेली शैक्षणिक भूमी आहे, हिला पुढे घेऊन जात असताना आपल्यासारख्या महान खरं म्हणजे तत्ववेत्ते इथे अनेक निर्माण झाले, त्यांचा सन्मान आम्ही आदराने करतोय आणि तो करत राहू, एवढं आपल्याला अभिवचन देतोय. आणि आपल्या आपण सांगितलं की हे सुषमाताईंनी पण सांगितलं की येतं पुढं काय, खरं म्हणजे राज्यशास्त्र हा असा मोठा विषय आहे की तो कधीही, आता सरांनी सांगितलं राज्यशास्त्रावरच हे सगळं अवलंबून आहे, त्याला वाचवण्याची गरज नाही, त्याला पुढे नेण्याची गरज आहे असं मला वाटतंय. म्हणून आपण सगळे जे तत्वज्ञ आहेत, तुम्ही सगळ्यांनी मिळून आमच्या संस्थेच्या सोबत तुम्ही जर तत्वज्ञान शेअर केलं तर नक्कीच अध्यासन केंद्र ताईंच्या आणि सरांच्या माध्यमातून आपण निर्माण करूया आणि मराठवाड्यात ते नक्कीच आम्ही चांगल्या पद्धतीने चांगलं करण्यासाठी आपल्याला अभिवचन या निमित्ताने आम्ही देतोय संस्थेच्या वतीने. आणि ते करण्याची जबाबदारी खरं म्हणजे आपण फक्त सगळं आलेख द्या, आम्ही सगळा खर्च करायला तयार आहोत. आपण ज्या पद्धतीने सांगाल तसं एक चांगलं अध्यासन केंद्र जे की पूर्ण आज राजकीय स्थिती जी बिघडली आहे, राजकीय स्थितीला आज बसवण्णांच्या विचाराची खरे म्हणजे मंत्र जो बसवण्णाने दिलेला आहे, वर्क is worship, कर्म केल्याशिवाय खायचं नाही, ही जी म्हण आहे ती त्या पद्धतीचा विचार आज जगामध्ये हा तारणार आहे. जे आज माणसाला माणसं खायला निघाले, ज्या बाराव्या शतकामध्ये स्त्री पुरुष मतभेद बाजूला ठेवून, जातीभेद बाजूला ठेवून तीनशे सत्तर जातींना एकत्रित करून कर्माच्या आधारावर मंत्र देऊन ज्या ह्याची निर्मिती केली, ज्या धर्माची धर्म म्हणताच येणार नाही त्याला, मानवतेचा धर्म म्हणून ज्याची निर्मिती केली, त्या बसवण्णांनी खरं म्हणजे ही भूमी जी निर्माण केली आहे ती आता पुढे या सगळ्या जर विचार केला ताई, सगळ्या विचाराचा आता या राजकीय लोकांना बाराव्या शतकात ज्यांनी आज आठशे वर्षापूर्वी बसवण्णांच्या नंतर जो विचार मांडला गेलाय तोही विचार आपण आज त्यांना एखादं त्यांचं वचन, खरं म्हणजे बसवण्णांचं एखादं वचनही आचरणात आपण आणू शकत नाही. संसद निर्माण केली ती आमच्या बाजूला ही भूमीच ती आहे. बसव कल्याणला ती संसद निर्माण केली, ज्याला आपण प्रतिकृती लोकशाहीची पहिली संसद म्हणतो, तिथे जो विचार मांडला गेला, आपण मगाशी म्हणाला की संसदपटू कसा असावा, ते बसवण्णांनी बाराव्या शतकामध्ये अनुकरलं आणि जो कर्म करतो, जो कर्म करून जो आपल्या कुटुंबाला आणि आपल्या मानवतेला संदेश देतो, तो खरा संसदपटू म्हणून तीनशे सत्तर जातीच्या वेगळ्या वेगळ्या लोकांना कर्म करणाऱ्यांना एकत्रित करून जातीभेद बाजूला ठेवून वेश्यांना सुद्धा त्यांनी त्याच्यामध्ये स्थान दिलं. अशा कर्मवादी माणसांचा विचार आपण पुढे नेण्यासाठी अध्यासन केंद्र जर या भूमीमध्ये तयार करण्याची आपली भूमिका असेल तर संस्था नक्कीच आपल्या पाठीशी म्हणण्यापेक्षा आपल्या सोबत काम करेल, कारण आपण स्वतः त्या विषयात तत्वज्ञ आहात आणि पुढची पिढी निर्माण करण्यासाठी एक चांगला संदेश जाईल. एवढंच बोलून सरांसारखे अनेक द्रोणाचार्य आपल्या महाविद्यालयात आहेत, त्यांच्यासारख्या लोकांनी या महाविद्यालयाला पुढे नेण्यासाठी आम्ही स्वयंसेवक म्हणून जी जबाबदारी स्वीकारली आहे ती नक्कीच ते स्वयंसेवक म्हणून करत असताना नक्कीच या काळामध्ये आपल्यासारख्या लोकांना पुढे घेऊन जात असताना या संस्थेचा उद्धार करण्यासाठी आपल्यासारख्यांनी जर पुढे आलात, त्या सगळ्याच निवृत्ती खरं म्हणजे ही तात्पुरती किंवा शासनाच्या नियमाप्रमाणे असते, पण मला वाटत नाही आपल्याकडे बघितल्यानंतर प्रत्येक वक्त्यांनी सांगितलं की आपण निवृत्त झाला नाही तर आणखीन ज्ञान देण्यासाठी, प्रवृत्त करण्यासाठी मुलांना आपली शक्ती आणखीन भरपूर आहे. नवीन आता तरुणापेक्षा आपली उत्साह बघितला तर आपला जास्त आहे, तो आमच्या संस्थेच्या या निमित्ताने कार्यास लावावा एवढी विनंती आमच्या सगळ्या खरं म्हणजे संचालकाच्या आणि सगळ्या आमच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून मी आपल्याला मांडतो. आणि आम्ही स्वयंसेवक म्हणून ही जबाबदारी स्वीकारली आहे सर, ती नक्कीच चांगल्या पद्धतीने पुढे घेऊन जाण्यासाठीचा प्रयत्न आमच्या माध्यमातून आम्ही करतोय. आणि हे अध्यासन केंद्र आपण आम्हाला आदेश द्यावं आणि आम्ही ते सुरू करण्याचा आम्ही अभिवचन या निमित्ताने देतो. आणि आता आपण खरं म्हणजे माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला या अशा महान खरं म्हणजे तत्वज्ञांच्या मांडळीमध्ये मला विचार मांडण्यापेक्षा मला तुम्ही संधी दिली, हा माझा मान आहे, अभिमान आहे. आणि ते या भूमीमध्ये, या महात्मा बसवेश्वराच्या भूमीमध्ये जो विचार आहे तोही माझ्या थोडासा अंश तुमच्यामधला जो आमच्यामध्ये असल्यामुळे आम्ही इथपर्यंत आलोय आणि ते नक्कीच आपण साकार करण्यासाठी सर्व मिळून प्रयत्न करूया. एवढं बोलून आपण सगळ्यांचं या निमित्ताने मी या संस्थेच्या वतीने स्वागत करतो आणि आभारी मानतो की बाबा आपण आलात, वेळ दिला. या पुढचा जो शतक महोत्सव खरं म्हणजे सरांचा जो करायचा आहे तो संस्था नक्की या निमित्ताने करेल एवढं अभिवचन देऊन मी पुढच्या दृष्टीने पूर्ण मोठा कार्यक्रम आणि ते अध्यासनाचंही त्यावेळेस काम चालू राहील याच पद्धतीने आपल्याला अभिवचन देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.